मोदींनी लोकसभेची मॅच फिक्स केली आहे. EVMवर निवडणुका झाल्या नाही तर भाजप 180च्या पुढे सुद्धा जाणार नाही, राहुल गांधींचं विधान. निवडणुका EVMवर न घेता बॅलेट पेपरवर घ्या, संजय राऊतांचं वक्तव्य. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. 2019च्या निवडणुकांवेळी EVMवर खूपच गदारोळ माजला होता. त्यावेळी निवडणूक आयोगाने सर्वच राजकीय पक्षांना आव्हान दिलं होतं की EVMमध्ये फेरफार करता येतात हे सिद्ध करून दाखवा. परंतु त्याचवेळी कोणालाही हे सिद्ध करता आलं नव्हतं. तरीही निवडणुका आल्या की विरोधक EVMवर आक्षेप घेऊ लागतात. आत्ता तेलंगणामध्ये, मागील वर्षी कर्नाटकमध्ये काँग्रेस सत्तेवर आली. राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड यामध्ये काँग्रेसने सत्ता मिळवली होती. दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष प्रचंड बहुमताने 2 वेळा सत्तेवर आला. त्यावेळी EVMवर मतदान झालं होतं. त्यावेळी मोदींना EVMमध्ये फेरफार करता आले नसते का, असा प्रश्न जनतेतून विचारला जाऊ लागलाय. 2014 पासून नरेंद्र मोदींची लोकप्रियता दिवसागणिक वाढत चालली आहे. गेल्या 10 वर्षात त्यांनी ज्या योजना आणल्यात त्यांचा लाभ तळागाळातील लोकांना मिळतोय. सरकारकडून मिळणारं कुठलंही अनुदान त्या व्यक्तीच्या थेट बँक खात्यात जमा होतंय. उज्ज्वला गॅस योजना, आयुष्मान भारत योजनेमार्फत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार, प्रत्येक घरात शौचालय आदी योजनांमुळे महिला वर्गाला मोदींबद्दल विश्वास वाटतोय. त्यामुळेच निवडणुकीत मोदींना हरवणं शक्य नाही याची जाणीव विरोधकांना झाली आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ द्यायचं नाही हा एक कलमी कार्यक्रम सोडला तर विरोधकांकडे जनतेसाठी दुसरा कुठलाही कार्यक्रम नाही. india आघाडी सत्तेवर आली तर पंतप्रधान कोण होणार याबद्दल कोणीच काही बोलत नाही. 5 खासदार आणि 13 आमदार असलेल्या गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंपासून ममता बॅनर्जीपर्यंत सर्व नेते पंतप्रधान होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. 1991 पासून आपण सर्वमान्य उमेदवार होऊन पंतप्रधान होऊ शकतो असं वाटणारे, परंतु 2 आकडी खासदारही निवडून आणू न शकणारे शरद पवारही पंतप्रधान पदाकडे डोळे लावून बसलेत. india आघाडीकडे सर्वसमावेशक नेतृत्व नाही. मोदींना टक्कर देऊ शकेल असा नेता नाही. मोदींवर वैयक्तिक भ्रष्टाचाराचे आरोप करता येत नाहीत. त्यामुळे EVMवर शंका घेऊन india आघाडीने युद्धाला तोंड फुटण्याआधीच रणांगणातून पळ काढलाय का, असा प्रश्न आता देशभरातून विचारला जाऊ लागलाय.